नमस्कार मित्रांनो, आज आशिषकडे वास्तुशांती, वास्तुपूजन, गृहप्रवेशचा कार्यक्रम आहे, पूजा आहे आणि त्यानिमित्ताने आलो आणि त्याने जे रूम घेतला आहे स्वामीनारायण धामला, सफेदपूरला, 12व्या माळ्यावर छान असं interior आहे, दाखवतोय. आता त्याच्या घराची आपण थोडीशी सफर करूया. घरामध्ये त्याने जे interior केलं आहे खूप छान असं डोकं लावून केलेलं आहे. सुपीक कल्पना डोक्याची इथे आपल्याला दिसून येईल त्याच्यातून. आपण आता त्याच्या घराची एक टूर करूया, चला. 12व्या माळ्यावर आपण प्रवेश केल्यानंतर 1204मध्ये आपण इथे पाहू शकता. सुरुवातीलाच त्याचं जे interior आहे इथेच समजतं आपल्याला. दारावर प्रवेशद्वार असं बोर्ड लावलेलं आहे आणि दार त्याचं एकदम interior सॉलिड आहे दरवाजाचं, खूपच छान आहे. म्हणजे जो सेफ्टी डोअर बोलतात त्याप्रमाणे अगदी लॉक सिस्टम वगैरे खूप भारी आहे. आणि जो हँडल आहे जो तिथे पाहू शकता आपण, मोर आहे, पिकॉक. म्हणजे हा जो हँडल आपण पकडून जो दरवाजा उघडतो, डोर हँडल, तो मोर आहे, आपण इथे पाहू शकता. सुपर्ब आहे आणि त्या मोराला देखील डायमंड्स वगैरे लावलेले आहेत. त्यानंतर इथे मला वाटतं शूज वगैरे ना आशिष, शू रॅक वगैरे आहे.
हा, शू रॅक.
म्हणजे घराच्या बाहेर, म्हणजे घरासमोर अस्ताव्यस्त असं चपला ठेवायची काहीच गरज नाही, शू रॅक आहे. हा नावाचा फलक इथे आपण पाहू शकता. हो, रेवळेकर आशिष आर्या अन्वी बी 1204, अन्वी आर्या इथेच राहतात आणि इथे दाखवलेला ॲरो केलेला आहे. त्यानंतर इथे सिक्युरिटी सिस्टम आहे, म्हणजे कोणी आलं जर का तर बेल मारलं तर आतमध्ये कॅमेरा सिस्टम आहे, म्हणजे बाहेर कोण उभं आहे ते आतून आपण पाहू शकतो दरवाजा उघडला. सिक्युरिटी सिस्टम खूप छान आहे. आशिषने दरवाजाला खूप छान असे तोरण लावले आणि interior बाहेरूनच आपल्याला समजतं, खूप छान असणार अजून आतमध्ये. उंबरठा हे म्हणजे स्टिकर लावायची गरज नाही आहे. लक्ष्मीची पावलं, स्वस्तिक, कमळ, म्हणजे एवढी आपली शुभचिन्ह आहेत ही उंबरठ्यावर इथे दिसून येतात. उंबरठा मी दाखवल्याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे उडनचा आहे, पूर्ण लाकडाचा आहे. लक्ष्मीची पावलं, स्वस्तिक, लक्ष्मीच्या पावलामध्ये बघा हळद कुंकू तुम्ही इथे टाकू शकता. कमळ आहे आणि खोलगट भागात का म्हणजे कोरीव काम आहे ते, कारण त्यात तुम्ही हळद कुंकू वगैरे कलर्स वगैरे टाकून ते देखील सुशोभित करू शकता.
हे त्याच्याकडनंच बनवलं
आणि पुन्हा दुसरा दरवाजा आहे जो आपण सेफ्टी डोअर पाहिला, तसंच ह्या डोअरला पण हँडल जो आहे तो मोराचा आहे आणि खूप छान असा पिकॉक इथे दाखवला आहे डायमंड्सचा. पुन्हा हा बघा,
चार्जर ते कसं काय होतो.
आतमध्ये प्रवेश केल्यानंतर सर्वप्रथम दाखवतो ही सिक्युरिटी सिस्टम मी दाखवली. बाहेरून जर का तुम्ही बेल दाबलात तर कोण आहे ते लगेच समजतं. अच्छा, बेल मारली. अच्छा, म्हणजे फ्रंटला ही बघा पाहू शकता इथे. म्हणजे ही आरतीने आता बेल मारलाय, डोर बंद आहे आमचा. बाहेर कोण आहे? आरती आहे, म्हणजे समजते बाहेर कोण आलं आहे. सिक्युरिटी खूप छान आहे, सुपर्ब आहे.
ओके, म्हणजे अगदी जुन्या परंपरेनुसार टॉगल स्विच इथे लावलेले आहेत वेगळेसे असे. एंट्री केल्या केल्या आपल्याला इथे देव्हारा नजरेस पडेल. देव्हाऱ्याला आपण इथे पाहू शकता, आशिषने महाराष्ट्राची संस्कृती फुल जपण्याचा प्रयत्न केला आहे. सुंदर अशी लाईट आहे आणि त्यानंतर सरस्वती जे चिन्ह आपण सरस्वती पूजनसाठी वापरतो ते सरस्वतीचं चिन्ह आहे ते बघा, पाहू शकता हे. आणि त्यानंतर बाप्पाची मूर्ती आणि एक स्लोगन लिहिलं आहे, सरस्वती नमस्तुभ्यम वरदे कामरूपिणी विद्यारंभम, असं एक स्लोगन आहे सरस्वतीचं. खूप छान आहे आणि देवारा खूप मस्त सुंदर आहे. प्रवेश केल्या गेल्या देवारा आणि हा देवाऱ्याच्या अगदी बाजूला पाहू शकता आपण इथे एक सुंदर अशी मोठी फ्रेम, म्हणजे फॅमिलीची बोला किंवा सीनरी काही लावू शकता. आणि त्याच्याच खाली असं डायनिंग टेबल आहे. आपल्याला इथे हा कपाट दिसतोय, ॲक्च्युली तो कपाट नसून ही सिटिंग अरेंजमेंट जी आहे हा डायनिंग टेबल आहे. आता मी दाखवू शकत नाही पूजा असल्यामुळे, तो ओपन होतो पूर्ण आणि इथे बसून आपण आरामात जेवण वगैरे करू शकतो. तिथे सॉफ्ट टॉगल स्विच आहे. सेकंड इथे पाहू शकता, हा बघा, हे काय आहे रे आशिष?
देगची.
हा
देगची. देगची.
देगची, देगची म्हणजे त्याच्यात
आतमध्ये धूप लावू शकतो.
अच्छा आतमध्ये धूप लावू शकतो वगैरे,
धूप लावू शकतो, परत ते लाईट लावू शकतो, कॅन्डल लाईट, पूर्ण प्रकाश बाहेर येतो.
लाईट लाव. अच्छा, म्हणजे याच्यात जर का कॅन्डल वगैरे लावली तर प्रकाश पूर्ण पसरतो आणि धूप वगैरे लोबान वगैरे लावू शकतो. त्यानंतर मी बोलल्याप्रमाणे आशिषने महाराष्ट्राची संस्कृती जपण्याचा प्रयत्न केला आहे. इथे आपण पाहू शकता वादक आहेत, ढोल वादक आहे, म्हणजे दिंडीमध्ये जातात तसेच दिंडीतले काही वारकरी आपल्याला इथे दिसत आहेत. जी sitting आहे.
आणि हे MDB board आहे.
आणि हे काय, ओ वाव, हे तर माहीतच नव्हतं.
MDB board
बघा, हे आपला बोर्ड जे आहे, स्विच बोर्ड वगैरे संपूर्ण आपला ट्रिप वगैरे म्हणजे काही सिक्युरिटी सिस्टम आहे छानशी अशी. आणि हे बोर्ड लपवलं आणि त्याच्यावर interior केलं आहे. आणि interior करताना आपण इथे पाहू शकतो ही जी डिझाईन आहे बघा, म्हणजे वुडनचं बनवलेलं आहे इथे इथे, आणि खूप छानसं असं इथे डिझाईन केलेलं आहे. आणि सिटिंग अरेंजमेंट आणि हा डायनिंग टेबल कुठे हे पण आहे का दाखव.
हे पण आहे, ते पण आहे.
हे काय स्टोरेज आहे, म्हणजे बघा काय
हा स्टोरेज आहे. हे नाही बघितलं ना बाय मावशी, हे नाही बघितलं ना?
हा डायनिंग टेबल एक वैशिष्ट्य आहे. पण वाव, स्टोरेज आहे सूप, म्हणजे काही सामान बाहेर ठेवण्याची गरजच नाही आहे. त्यानंतर इथे आपण हे पाहू शकतो, हा जो अँटिक पीस सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे हा बघा दोन्ही साईडने हा जो क्लॉक आहे, वॉल क्लॉक बोलू शकतो किंवा हा टांगता काय बोलतात घड्याळ आहे, परंतु अँटिक पीस म्हणजे जेव्हा ब्रिटिश काळातला वगैरे ना त्याप्रमाणे अगदी पितळेचं वगैरे असं त्याला पूर्ण प्लेटिंग आहे आणि दोन्ही साईडने हा हे दिसू शकतो. त्यानंतर पुन्हा हा जो हॉल आहे, हॉलचं आहे, हे मोल्ड आहे ना, हे मोल्डिंग बघा इथे याची डिझाईन बघा, वुडनचं आहे फुल.
मोल्डिंग आहे, मोल्डिंग. हा मोल्डिंग आहे सगळं. मोल्डिंग, वुडन मोल्डिंग.
इथे ही टीव्हीची स्पेस आहे इथे टीव्ही. आणि हा जो टीव्हीचा जो बॅक साईड आहे आणि इथून बघा आतमध्ये जे इथे पाहू शकता लाईट्स आहेत, आतून ज्या लाईट्स दिलेल्या आहेत लाईट इफेक्ट असल्यामुळे. आणि विशिष्ट वैशिष्ट्य म्हणजे मोरपंख दाखवलेले आहेत पूर्ण. जो हा जो वॉलपेपर आहे का, हा वॉलपेपर आहे जो मयूरपंखाचा केलेला आहे इथे. आणि इथे टीव्ही इथे बसून या हॉलमध्ये निवांत तुम्ही टीव्हीचा आनंद लुटू शकता. आणि हे देखील बघा फुल सर्कलमध्ये हा जो ड्रॉवर्स बनवले आहेत, जरा दाखव रे, ओपन करे, म्हणजे अगदी पुरेपूर फुरसतमध्ये डोकं चालवून असं interior केलं गेलं आहे. बघा इथे तीन आहेत असे ड्रॉवर्स. ओके. आणि हा प्रशस्त हॉल आहे असा. आणि या इथे बसण्यासाठी सुद्धा हे म्हणजे व्हाईट मार्बलचं जिफाय सगळ्यात कॉस्टली आपण पाहू शकता. इथे बसण्यासाठी त्यांनी मस्त सुंदर अशी इथे एक अरेंजमेंट केलेली आहे, सिटिंग अरेंजमेंट. त्यानंतर इथे देखील हा सोफा आहे आणि इथे निवांत टीव्ही बघू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं आकर्षण आशिषच्या घरातील बघा, म्हणजे मी बोलल्याप्रमाणे आशिषने जी महाराष्ट्राची संस्कृती जपली आहे, Marathi संस्कृती, आज आपण पाहू शकता इथे गिटार लावतात, कोण काय वेस्टर्न जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न करतात, परंतु वेस्टर्न कल्चर न दाखवता आपली महाराष्ट्राचं कल्चर जे आहे सांस्कृतिक, म्हणजे जास्तीत जास्त त्याने शिवाजी महाराजांचं जे मावळे गड चढायचे बघा, असं interior मला नाही वाटत कुठे मी पाहिलं आहे. फर्स्ट टाईम मी बघतोय वॉर्डरोबच्या, म्हणजे असं हे जे शोपीस आहे कबड, त्याला मावळे गडावर चढताना दाखवलेलं आहे बघा. खूप सुंदर असं interior केलं आहे. या मावळ्याच्या एकेका स्टॅच्यूची किंमत 2-2 हजार रुपये आहे आणि कॉस्टली, कारण ह्यातलं जे चित्रीकरण आहे आणि कला आहे ती दिसून येते. कलर बघा,
त्याची क्वांटिटी किती असते ना?
ची कोल्हापुरी चप्पल,
संध्याकाळी किती माणसं आहेत? 60.
सदरा, तलवार.
मित्र येणार आहेत ना ऑफिसवाले, ते 15 जण आहेत.
त्याचबरोबर बाजूला जर का पाहाल तर लोक शोपीस व्यवस्थित वेगवेगळे ठेवतात, परंतु इथे हा शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू, मागे भगवा ध्वज. त्यानंतर जर का खाली आलात हे पंढरीला जाणाऱ्या म्हणजे वारकरी असतात ते. आणि हे बघा इथे दुसरे वारकरी वीणा वाजवत आहेत, भगवा ध्वज हातात घेऊन पंढरीची वारी करणारे वारकरी. हा ग्रामोफोन अगदी जुन्या पद्धतीतला, असे अँटिक पीस ठेवले त्याची सायकल. आणि इथे देखील तुम्ही शोपीस ठेवणार असेल. सुंदर असं इथे interior केलेलं आहे. सुंदर अशी डोकं सॉलिड आहे तुझं आणि फुल संस्कृती आपली जपलेली आहेस तू. हे उघडून दाखव, सुपर.
आणि आज इथे पाहू शकता एक हत्ती ना तिच्या पिल्लाला, म्हणजे पिल्लू असा पडतोय असं दाखवलं, त्याला सावरते ती. यातून खूप काही बोध घेण्यासारखं आहे, म्हणजे आई आणि मुलाची कथा याच्यात आहे खूप. मी नंतर सांगेन तुम्हाला ती, आता नाही सांगू शकत. <laughs> परंतु सुंदर असं इथे interior मध्ये शोपीस लावलेलं आहे. आणि हा हॉल एका छोट्या कोपऱ्यात आपलं फेंगशुई ना बांबूचं इथे रोप लावलेलं आहे.
बांबू.
ही जी पाहिला तुम्ही हा सोफा, एरवी तुम्ही सोफे बघता, परंतु हा सोफा बघा कसा आहे. ही बैठक आपण बोलू शकतो, हिला बैठक बोलू शकतो, कारण का माहिती आहे ह्याचं जे interior आहे बघा, हे वुडनचं आहे, पूर्ण लाकडाचं आहे आणि त्याला डिझाईन पण अगदी म्हणजे पेशवेकालीन वगैरे असतं ना त्या टाईपचं आहे. आणि इथे त्याला लोड वगैरे देत, कारण त्याने लोड तो बदलू पण शकतो. अजून पेशवेकालीन लोड आले तर बेटर दिसतील याच्यावर. आणि टॉगल स्विच मी दाखवल्याप्रमाणे इथे आतमध्ये बघा इथे लपवून ठेवलेले आहे. अशा प्रकारे आपण ह्या आणि हा पंखे रिमोटवाले पंखे आहेत ना,
हो.
ते पण वुडनचेच आहेत ते पण.
हां, आणि ते पण वुडनचे आहेत.
लेड वुडनचे आहे बघ इथे.
हा, हे बघा.
म्हणजे बहुतेक जे काम केलेलं आहे ते वुडनचं केलेलं आहे ना रे, जास्तीत जास्त लाकडाचा. जसा हा देवारा मी मगाशी तुम्हाला दाखवला, हा देवारा देखील बघा पूर्ण लाकडी आहे, खूप सुंदर केलेला आहे. त्याच्या खाली पण ड्रॉवर्स आहेत वगैरे, दरवाजा, परत मी दाखवलं पण डायनिंग टेबल, ही बैठक आणि वरचे मोल्ड्स हे संपूर्ण वुडन. आणि ही सिलिंग पाहू शकता आपण. इथे झोपाळ्यासाठी सुद्धा त्याने हे लावून घेतलेलं आहे हुक्स, आणि ते झोपाळ्या देखील लावू शकतात. पंखे देखील वुडनचे आहेत. आता ही झाली आपली हॉलची सफर झाली आहे. तर किचन दाखवेल, आर्याचं किचन आहे, आर्याचं स्वयंपाकघर. <laughs> सुंदर, खरोखर Marathi बाणा तुमच्या दिसून येतोय. आणि हा स्लाईडचा डोर लावलेला आहे एकदम, म्हणजे स्लाईडचा डोर आहे. एखाद्याला वाटेल की हा रूम आहे, पण तो हा स्लाईडचा डोर इकडे होतो. त्यानंतर आपण किचनमध्ये एंट्री करताना देखील ते देखील हे लाकडी काम बांधकाम आहे बघा, लाकडाचं वुडनचं काम केलं. आणि किचनमध्ये दोन प्लॅटफॉर्म आहेत. मला हा प्लॅटफॉर्म आहे का नाही?
हो,
प्लॅटफॉर्मच आहे ना, दोन प्लॅटफॉर्म आहेत किचनमध्ये. आणि हे काय फ्रीजसाठी आहे का?
फ्रीज साठी जागा आहे.
आणि हे हँडल आहे म्हणजे काय?
हे टॉल युनिट आहे.
ओ हो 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 हो, सुपर सुपर, वाव. म्हणजे किचनमध्ये बघा जागा कशी आपण वाचवू शकतो इथे दिसते आपल्याला. ओपन कर बघूया आरती. हे बघा, म्हणजे जेवढी जागा किचनमध्ये आपण जर का वापरतो ते असं सगळं लपवून ठेवलं आहे या लोकांनी जवळजवळ, म्हणजे सुंदर केलेलं आहे हे. त्यानंतर इथे चिमणी आहे नाही, अच्छा हे वॉशिंग मशीनसाठी आहे. आणि इथे देखील पाहू शकता आपण स्टोरेजसाठी, म्हणजे तुमचं ग्लास सेट वगैरे किंवा ग्लास डिश वगैरे. आणि मी किचनमध्ये तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतोय, हा जो प्लॅटफॉर्म आहे याच्या खाली जे ड्रॉवर आहेत एकदम सॉफ्ट आहेत, जरा थोडं जरी घेतलं तुम्ही मामूली टच केला तरी ओपन होत आहेत, आतमध्ये जात आहेत. स्लाईड खूप आहे. हा इथे आहे, हे गॅसची शेगडी ठेवू शकता सिलेंडरसाठी. त्यानंतर वॉश बेसिनच्या खाली पण बघा सुपर आहे. ड्रॉवर 6 आहेत ना हे किचनचे.
हो.
हो, हे काय आहे?
ती चिमणीच ऑन झालेली.
अच्छा, चिमणी ऑन झाले. लाईट्स दिलेले आहेत ह्याच्यात. किचनमध्ये पण लाईट्स आहेत.
नाही.
वाव, हे सगळं ह्याच्यात आहे ना लटकवायला कप वगैरे.
कप.
आणि हे पण ड्रॉवर्स आहेत ना. हे काय आहे, ओपन होते नाही ना?
हा, होतं ना ओपन.
अच्छा अच्छा, मॅग्नेटवाले ते. अच्छा, ओके, म्हणजे खूप आहे.
इथे हे ॲक्वागार्डसाठी, इथे हे बघ, ॲक्वागार्ड आलाय.
अच्छा, हो, ॲक्वागार्डसाठी आहे.
नालीचा.
अच्छा, ही चिमणी आहे. हो, म्हणजे आतमध्ये तुमचं व्हेंटिलेशन चांगलं राहील, आतमध्ये धूर वगैरे होणार नाही. हो, सुपर, छान आहे.
थोडा ग्लास आहे.
हे किचन अशा प्रकारे आर्याचं किचन घर आहे. हा ओव्हन इथे लावलेला आहे, पाहू शकता. इथे देखील ड्रॉवर्स आहेत, कांदा बटाटा वगैरे ठेवण्यासाठी.
कांदा बटाटा.
बरोबर, खूप छान किचन बांधलेलं आहे. म्हणजे अगदी स्वप्नपूर्ती झालेली आहे आर्याची. म्हणजे हिला असंच किचन घर पाहिजे होतं. पूर्वी देखील त्यांचा होता 1 BHK, पण हा 2 BHK जो आपल्याला तो 2 बेडरूम आपल्याला पाहायचे आहेत. आपण आता किचनची सफर केलेली आहे, आता आपण बेडरूमकडे वळतोय. चला तर हॉल, किचन, हॉल, आणि आता आपण चाललो आहोत 2 बेडरूमच्या मध्ये फुल interior, छान असं interior आहे. हे सामायिक स्वच्छतागृह म्हणजे आपल्याला संडास बाथरूम, इंग्लिश टॉयलेट वगैरे. त्यात देखील बघा हा टॅप, हा नळ जो आहे ब्रासचा आहे, ब्रासचा नळ आहे एकदम, आणि वेगळ्याच पद्धतीचा जुन्या अँटिक पीस आहे एकदम. हे देखील छान आहे वॉश बेसिन. आणि आपण चालवतो आता प्राथमिक शयन कक्ष, म्हणजे जरा Marathi जास्त कोणाला समजत नाही, पण तो बेडरूम आपण ज्याला बोलतो, बेडरूम उघडून पाहू. ओ सुपर, छान, वाव. बेडरूममध्ये निवांत असं झोपू शकता. आणि बेडरूममध्ये आपण पाहू शकता मागे जे interior दिलं आहे फुलपाखरू बटरफ्लाय दाखवलेला आहे, त्याचं ड्रॉइंग केलेलं आहे. जो मिरर आहे, अहो ही लाईट दाखवणार काही तू बाई. आणि या लाईट्स इफेक्ट सुपर्ब आहेत. म्हणजे मिरर असं मला वाटतं बोलणं माझ्याकडे शब्द नाही आहेत. बटरफ्लाय प्लस विथ लाईट्स आणि सुपर्ब म्हणजे एकदम ते मोल्ड वगैरे मध्ये. हा मिरर आहे ना, मिररमध्ये काय संपूर्ण मला वाटतं आर्याचं सगळं ते सामान असेल मेकअपचं वगैरे बहुतेक, त्यासाठी असू शकतं.
आतमध्ये पण
हे एक नंबर सही खतरनाक आहे एकदम. आणि वर पण त्याच्या लाईट्स आहे बघा, हे देखील लाईट्स आहे इथे. खाली ड्रॉवर्स आहेत.
हा डबल.
Okay super.
आणि हे नाही दाखवलं ना,
हे काय आहे? हो, लॅपटॉपसाठी.
लॅपटॉप ठेवू शकतो, स्टडी टेबल आहे, लॅपटॉप काम करू शकतो.
ओके सही आहे, एक नंबर आहे.
सही आहे, सही आहे. लॅपटॉपसाठी वगैरे तुम्हाला इथे स्पेस आहे.
लॅपटॉप ठेवू शकतो पूर्ण स्पेस.
लॅपटॉप म्हणजे तुम्हाला असं जागा जेवढीच जेवढी जागा आपण वाचवू शकतो, सगळं व्यवस्थित लपवून ठेवू शकतो. आणि त्यात interior विथ interior म्हणजे लोकांना आकर्षक असं वाटू शकतं आणि सेकंड थिंग म्हणजे ते लपू देखील शकतं. आणि सुंदर असं डेकोरेशन इथे केलेलं आहे. interior हा हॉलचा आहे आणि सिलिंग आपण पाहू शकता हॉलची. लाईट्स आत्ता चालू केल्या आशिषने. इथे देखील फॅन फुल मस्त पॉलीकॅपचा रिमोटवाला आहे.
रिव्हर्सिबल आहे ते. वॉर्डरोब्स
हे वॉर्डरोब्स आहेत. हे काय विंडो आहे?
असं नाही,
हा छान बॅकग्राऊंड बघा आपण पाहू शकता. ते दोन आहेत विंडोज, इथे देखील विंडो आहे. या विंडोतून देखील बघा आपण पाहू शकतो इंटरनॅशनल एअरपोर्ट आपल्याला आपण पाहू शकता. हा बघा, जे विमानं जातात बाहेरगावी मुंबईतून, ते इंटरनॅशनल सहार एअरपोर्ट इथे आपल्याला दिसतंय. पूर्ण 12व्या माळ्यावर असल्यामुळे छानसं असं दृश्य इथे आपण पाहू शकता. हा पूर्ण sakinaka कुर्ला, हा लँडिंग टेकऑफ वगैरे संपूर्ण दिसत असेल ना.
लँडिंग दिसतं फ्लाईटचं.
छान, म्हणजे हॉलमध्ये बेडवर झोपल्या झोपल्या हे लोक विमानं पाहू शकतात. आणि हवा देखील फुल खेळती राहते इथे, खूप उंचावर असल्यामुळे. हे विमान आलं पहा, कुठे आहे? हां ते बघा. म्हणजे आशिषच्या घरातून आपल्याला बसल्या बसल्या विमानं उतरतायत उडतायत ते दिसतंय.
छोटं आहे पण विमान मोठं आहे.
सुपर, मस्त, खूप छान छान केलं. हो, कपडे लटकवायचे इडन आहे ना एकदम.
इथे सगळे ते कपडे लटकवायचे.
आणि हे काय?
हे वॉशरूम आहे.
अच्छा, म्हणजे बेडरूमला पण कनेक्टेड असं.
हा, कनेक्टेड.
हां, राहू दे राहू दे, वॉशरूम आहे. आता आपण जाऊ मास्टर बेडरूम छोटा ना तो, त्याला स्टडी रूम केलेला आहे याने. अन्वीचा शयन कक्ष म्हणजे अन्वीचा बेडरूम आहे. अन्वी वायफाय ओ <laughs> जपते ती. अन्वी स्टडी रूम आहे ना तुझा. वा, सुरुवात केलेली आहे तिने बघ. वाव, काय लिहिलं पप्पाने स्टडी. अरे हे ऑलरेडी इथे हे केलंय, ऑलरेडी लावलंय, सही आहे.
बॅड. हा, लावलेलं आहे.
म्हणजे तिला मॅथ्स वगैरे किंवा आपण ड्रॉइंग करू शकतो. तिने ड्रॉइंग ऑलरेडी काढलेली आहे, गुड अर्थ बॅड अर्थ वगैरे. म्हणजे तिला इथे प्रॅक्टिस करण्यासाठी फुल स्टडी रूम बोलतात, स्टडी रूम बनवला. ॲक्च्युली बेडरूम आहे, बेडरूमला याने स्टडी रूम बनवून ठेवलं आहे. खूप छान आहे. अ आ ई काढलेली आहे तिने, म्हणजे फुल प्रॅक्टिस करू शकते अन्वी. कसं वाटतं अन्वी, छान ना?
हो, साईन आहे, अन्वीची साईन आहे ती. इथून देखील आपल्याला मी सांगितल्याप्रमाणे बाजूला सरळ एअरपोर्ट वगैरे दिसतोय.
रेनबो.
हो, सुपर. अन्वीचं बेडरूम बोलला तर अन्वी म्हणजे लहान मुलांसारखंच आपलं बघा रेनबो आहे.
लहानपणामध्ये रेनबो पहिला काढायचे.
अच्छा, रेनबो काढायचे ना पहिला, म्हणून रेनबो. बघ पप्पाला बरोबर आठवण आहे तुझी. रेनबो छान.
ते वॉटर कलर्स.
अच्छा, हा वॉर्डरोब तिचा म्हणजे बेडरूम अन्वीचा आहे टोटल.
हा वॉटर कलर्स आहे पूर्ण. असा पेंटिंग करतात ना.
हा त्याला इफेक्ट दिलाय वॉटर कलरचा आहे. बघा ते पेंटिंग शेड आपण मारतो ना जी वॉटर कलरची तशी, आणि स्टोरेज चांगलं आहे, खूप छान आहे.
आणि फॅन पण पिंक कलरचा.
आणि पिंक कलर तुला आवडतो का? म्हणजे पिंक पडदे, म्हणजे टोटल पिंकी पिंकी आहेस तू. कपाटला पिंक कलर, कपाटला पिंक आहे, पडदे पिंक आहेत, फॅन पिंक आहे.
ताट पण पिंकच आहे. ताट पण पिंकच आहे.
हा जो गुलाबी रंगाचा बेडरूम बनवलाय म्हणजे अन्वीचा गुलाबी बेडरूम, पिंक बेडरूम आहे ना, पिंकी छान आहे.
पिंकी पोंकी पिंकी.
पिंकी पोंकी पिंकी. इथे लाईट्स आहेत बघा, इथे पण लाईट्स आहे, इथे पण लाईट्स आहेत.
इथे मी मेडल्स ठेवणार आहे माझ्या.
छान छान मस्त आहे. अजून सरप्राईज बाकी आहे, इथली फ्रेम अजून यायची बाकी आहे. ह्या फ्रेम काहीतरी वेगळी असणार आहे. या नवीन प्रकारच्या चेअर म्हणजे interior त्याच्याकडनंच रोशनकडनंच बनवून घेतले.
पॅटर्न बोलतो. नाही नाही, ते दुसरीकडे घेतलं.
अच्छा, हे बाहेरून आणले.
हा, हे सोफा, हे मधलं सेंटर टेबल.
अच्छा, म्हणजे तुला या थीमला सुटेबल असं चेअर्स घेतले आहेत.
हा, हे वुड्स आहे. सहा.
बैठक आणि हे एकत्र घेतलंस का?
हा, बैठक हे डायनिंग टेबल.
अच्छा, ती जी बैठक आहे आपण मगाशी दाखवली ती, त्याप्रमाणे चेअर आहे. हे मला वाटतं ते आमच्या सरकारी ऑफिसमध्ये असतात ना तशा खुर्च्या आल्या सेम वुडन, ह्या पण वुडनच्या आहेत.
हा, एकदम जुन्या प्रकारचे. हे बांबूनी बनवतात.
म्हणजे जास्तीत जास्त प्राधान्य तू ह्याला दिलंस. टीपॉय बघा, हा पण एकदम लाकडाचाच आहे ना, वुडन आहे, छान.
ठीक.
तो म्हणजे टोटल जास्तीत जास्त interior तुझं मला वाटतं वुडनचं आहे, लाकडाचंच आहे पूर्ण, मोल्ड वगैरे सगळे. आपण जे आशिषच्या घरामध्ये हे जे interior पाहतात म्हणजे एक मॅजिक आहे, म्हणजे आमच्यासाठी तरी मॅजिक आहे आणि चमत्कार बोलतो interiorच्या दुनियेतला. म्हणजे थोडाफार खूप म्हणजे आम्हाला हायसं वाटलं आहे, कारण जास्तीत जास्त उडन म्हणजे ती थीम आहे जी उडन थीम वगैरे ती खरोखर वाखाणण्याजोगी आहे. आणि हे सगळं ह्याचा कायापलट करणारा आपला जादूगार इथे आहे आणि त्यांच्यावर त्यांची मिसेस आहेत. या दोघांनी इथे हे जे जेवढं केलेलं आहे, त्यांचं नाव Roshan आहे. आपलं नाव काय?
पल्लवी.
पल्लवी. रोशनी आणि पल्लवी आपल्या समवेत आहेत आणि पूजेसाठी आले आहेत आशिषच्या. आणि खरोखर आमच्या परिवारातर्फे, म्हणजे आशिषचा परिवार म्हणजे आमचा पूर्ण परिवारातर्फे तुमचा हार्दिक आभारी आहोत. आणि याच्या पुढे पण तुमचा आम्हाला गरज लागेल तुमची, तर वेळेवर आम्हाला मदत करत राहा. <laughs> धन्यवाद. जर का असं interior तुम्हाला करायचं असेल तर माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मी यांचा नंबर दिलेला आहे पहिला पण, आणि पुन्हा ह्या ब्लॉगमध्ये पण यांचा नंबर असेल, तर ह्या interiorसाठी यांना कॉन्टॅक्ट करायचं आहे त्या नंबरवर.